पैठण नगरपालिकेच्या वतीने शहरातील मोक्ष घाटाचे खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मात्र खाजगीकरणाच्या या प्रक्रियेला पैठण शहरातील दलित समाजाच्या वतीने प्रचंड असा विरोध करण्यात येत आहे. सोमवारी म्हणजेच 9 मे रोजी शहरातील साठेनगर, लहुजीनगर व संतनगर येथील महिलांनी पैठण नगर परिषद कार्यालयात प्रचंड आंदोलन केले. यावेळी या महिलांच्या वतीने नगरपालिकेला निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की पैठण शहरातील दलित समाज हा पिढीजात मोक्ष घाटावर जे अस्थि विसर्जन व रक्षा विसर्जन करण्यात येते त्याचे राख चाळून तसेच या ठिकाणी पूजेचे साहित्याची विक्री करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. मात्र या घाटाचे खाजगीकरण केल्यानंतर त्यांना या ठिकाणी त्यांचे व्यवसाय व परंपरागत जे व्यवसाय आहे ते करण्यात अडचण निर्माण होणार आहे. यामुळे या दलित समाजांवर एक प्रकारे उपासमारीची वेळ येणार आहे.
मी ज्ञानेश्वर माधव जाधव, संतनगर सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक समाजाचं काम करत आहे. येथे आमचे मातंग समाज हा पूर्वीपासून गंगा गोदावरीचं अवलंबून आहे आणि हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. या मोक्ष घाटावर आम्ही काही लोक आमचे इथं स्वच्छता करतात, पोटं भरतात आणि काही लोक हस्ती विसर्जन राखवार आमचं पुनर्जीवन करतात. हे नगरपालिकेने जर टेंडर काढलं असेल किंवा नसेल, हे त्वरित रद्द करण्यात यावे. नसता क्षणी आम्हाला इथे आंदोलन करण्यात येणार आहे. आम्ही सहकुटुंब सहबळ लेकरं बाळं घेऊन नगरपालिकेवर आम्ही आंदोलन करू.
यामुळे दलित समाज या खाजगीकरणाचा विरोध करत आहेत. तसेच पैठण नगरपालिकेने खाजगीकरणाची प्रक्रिया त्वरित न थांबवल्यास दलित समाजाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.